नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 14 नोव्हेंबरला रीलस्टार हा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि त्याची टीम माझ्याबरोबर आत्ता आहे. तुमच्या चौघांचंही खूप स्वागत. आणि काही दिवसांपूर्वीच ह्याचा टीझर ट्रेलर आला आणि त्याला प्रेक्षकांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि तुमच्या सगळ्याच टीमचं कौतुक झालेलं आहे. तर फार महत्त्वाचा विषय आहे, कारण आत्ता मला वाटतं आजच्या काळात ज्याला रील माहिती नाहीत अशी व्यक्तीच सापडणार नाही आपल्याला. आणि त्या रीलमुळं बऱ्याच गोष्टी घडत आहेत, खूप जणांना यश मिळालेलं आहे, प्रसिद्धी मिळालेली आहे. तर आपण सुरुवात इथंपासून तुझ्यापासूनच करूया, कारण तू चित्रपटाचा नायक आहेस. तर काय सिनेमाचा विषय आहे इथंपासून तू बोल, मग मी तुमच्याकडे येतो सगळ्यांकडे.
ह्या सिनेमाचा विषय जो आहे तो एका भानुदास नावाच्या पुरुषाचा आहे, माणसाचा आहे की जो आठवडी बाजारांमध्ये फेरीवाला म्हणून गृहोपयोगी वस्तू विकतोय. म्हणजे चहा गाळणाऱ्या गाळणीपासून तर लहान मुलांच्या हेलिकॉप्टरपर्यंत सगळ्या वस्तू तो विकतोय. पण ते विकण्याची त्याची एक वेगळी पद्धत आहे, म्हणजे एक शैली आहे त्याची की तो बच्चन साहेबांचा खूप मोठा फॅन आहे. त्यामुळं तो बच्चन साहेबांच्या गाण्यावरती त्या वस्तू विकण्यासाठी त्या गाण्यांचा फायदा घेतोय, रील्स बनवतोय, नाचतोय, गातोय. एक <clears throat> छान असा मोठा युरोपियन फर कोट तो घालतोय, गुडघ्याच्या पण खाली लांब लचकतो आहे आणि त्यात त्यानं सगळ्या वस्तू आतमध्ये लावलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला कळेल की तो एक अवलिया, एक गावाकडचा गरीब जरी असला तरी त्याला एक त्याच्या अंगात कला आहे आणि ती कला त्याला ती त्याच्या वस्तू विकण्यासाठी उपयोगी आणायची आहे. असं एक छान पात्र आहे. आणि तुम्ही बघत असाल की एक फिल्ममध्ये नायक आला की त्याची नायिका आली, मग त्यांची दोन मुले, हे सगळे <laughs> कुटुंब आज माझ्यासोबत बसलेलं आहे. तर हे फिल्ममध्ये माझ्या मुलीचा रोल करते तनिष्का, हा माझा गोलू, माझा मुलगा आहे अर्जुन, उर्मिला ही खूप सुंदर अशी मॉडेल आणि एक स्वतःचा बिझनेस करते ती दुबईमध्ये. पण इतकं सगळं जग फिरते ती, अमेरिकेत आता नुकतीच जाऊन आली, मसाई मारायला गेली होती. एक अशी स्वयंभू आणि स्वतः खमक्या अशी एक ती मुलगी आहे. आणि खरं तर अशा एका जी मुलीचं नुकतंच करिअर फिल्ममध्ये सुरू होतं आहे, तर ती कदाचित अशा रोलसाठी दोन लेकरांच्या, दोन मुलांच्या आईचा रोल ती स्वीकारणार नाही. आणि निश्चितच माझ्यासारख्या अशा आडनिड्या काळ्या सावळ्या माणसाच्या
तो प्रत्येक ठिकाणी म्हणतो, पण मला महत्वाचं हे वाटतं की तो काम किती सुंदर करतोय आणि गरज नाही साऊथचे सगळे
हो ना,
Thank you, thank you.
लोक किती सुंदर.
नाही नाही, मी त्या अर्थाने नाही म्हणत की त्यानं हे डोक्यात ठेवलं नाही, मी हे बोलतोय.
नाही आणि मला नाही भूषण, मला तुला मुद्दाम एक गोष्ट सांगायची आहे आपल्या प्रेक्षकांना. आपली जी मराठी इंडस्ट्री आहे ती कधीच हिरो ड्रिव्हन नाहीये, ती कॅरेक्टर ड्रिव्हन आहे, ती ऍक्टर ड्रिव्हन आहे, राईट?
<laughs> हो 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 ड्रिवन नाही, एक्झॅक्टली.
तेव्हा तू सगळे कलाकार बघ आपल्याकडे, चंद्रकांत सूर्यकांत पासून ते अगदी
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. नाही नाही, मी हे <clears throat> खरं आहे, खरं आहे तुमचं, पण मी हे विनोदाच्या अर्थानं म्हणत होतो की ते <laughs>
<laughs> कळलं मला.
विजय सेतुपती साऊथचे.
विजय सेतुपती.
आणि हे सगळं असताना उर्मिलाच ह्यात खूप मोठं श्रेय आहे की तिनं हा रोल स्वीकारला. आज ती दोन गाणी आले, त्या दोन्ही गाण्यांमध्ये ती आहे, इतकी सुंदर दिसते, तिच्याबद्दल लोकांनी तारीफ केली आहे. एका गाण्याची सुरुवात तर तिच्यापासूनच होते की मी रील्स करतोय आणि ती माझी बायको म्हणून माझ्या जवळ उभी आहे आणि ती म्हणते की आज लय भारी वाटतंय. मग ते इतकं नॅचरल, इतकं सुंदर आहे की अक्षरशः त्याच्यावरती खूप लोकांनी प्रतिक्रिया दिल्या. खूप रील्स आता तयार होत आहेत गाण्यांवरती. आज तर आमच्या फॅमिलीचा एक छोटा पोस्टर आहे फिल्ममध्ये, एक व्हायरल झालेला पोस्टर. तर त्या पोस्टरचं लोकांनी की चेन बनवलं आहे, म्हणजे घराच्या चावीला वापरायला, बाईकच्या चाव्यांना वापरायला. तर हे होणं हे मला वाटतं की एक सिनेमाचं त्यात यश आणि हे असण्याचं कारण म्हणजे तो तितक्या दमदारपणे लोकांपर्यंत पोहोचला आणि लोकांना आवडला आहे तो.
अगदी. उर्मिला, तू बघितलंस का? तुझं इतकं त्यांनी छान कौतुक केलंय, तू सुंदर आहेस, दिसतीच आहेस, पण त्याच्याच बोलण्यावरून तुझी भूमिकाही तशीच आम्हाला वाटते. तुझ्या भूमिकेबद्दल सांग आणि मग मी या दोघांकडे येतो.
ओके. सो मी अनिता नावाची भूमिका केली आहे, जी ब्युटी पार्लर चालवते, घरोघरी जाऊन सर्व्हिस देत असते. सो अनिता म्हणजे अशी आहे की तिचा एक वेगळा संघर्ष चालू आहे. म्हणजे सामान्य माणसाची असामान्य गोष्ट, म्हणजे याचा एक वेगळा स्ट्रगल बाहेर चालू आहे आणि त्यासोबत खंबीरपणे उभी राहणारी अनिता म्हणजे माझं कॅरेक्टर आहे.
बर. बर.
आणि भानुदास जेव्हा रील्स बनवतो तेव्हा तिची एक सवय आहे की लुडबुड करणं, त्याच्यामध्ये जाऊन लुडबुड करणं, किंवा तो जर म्हणाला की कसा मी दिसतोय की नाही अमिताभ बच्चनसारखा, तर ती हा तुम्ही तर दिसताय पण मी नाही दिसत का हेमा मालिनीसारखी.
बर.
सो अशी ती आहे. आणि फिल्ममध्ये तुम्ही टीजरमध्ये बघितलंच असेल जेव्हा ती भानुदासला म्हणते की आजकाल लय पुरी बघायला लागलं तुमच्याकडं, आणि तो इतक्या निरागसपणे म्हणतो की अगं रीलस्टार आहे मग बघणारच की, इतकं छान वाटतंय ते ऐकायला.
बर.
सो अशी एक असं ते जोडपं आहे सांभाळून घेणारं एकमेकांना. आणि अनिता अशी आहे म्हणजे स्वप्न बघणारी आहे, आजच्या पिढीची आहे, आजच्या विचारांची अनिता आहे, जिला सेम परिस्थितीत राहायचं नाही आहे, तिला जग बघायचं आहे, तिला अपडेट व्हायचं आहे.
ओके.
सो अशी ती अनिता आहे.
ओके. हा अर्जुन सगळं लक्ष देऊन ऐकतोय बघ का तुम्ही दोघं जे काय बोलताय. पण मला सांग, हे स्क्रीनमध्ये किंवा सिनेमात तुझे आई बाबा आहेत ना, बरोबर ना? कसे वाटले तुला हे आई बाबा म्हणून?
खूप छान.
सांग त्यांच्याबद्दल. आई जास्त तुला चांगली वाटली का बाबा जास्त चांगले वाटले?
दोघंही.
<laughs> वा वा वा. पण कसा होता सिनेमात का, म्हणजे काय, कशी तुम्ही मजा केली, काय काय केलंस त्याच्याबद्दल सांग आपल्या प्रेक्षकांना.
मी धरतो, तू बोल. हां, बोल तू.
मी खूप मजा केली.
हम्म.
आम्ही इकडे तिकडे पळायचो आणि व्हॅनिटीमध्ये मज्जा करायचो,
हम्म. बर, मज्जा करायचं म्हणजे काय केलंस व्हॅनिटीमध्ये?
खेळायचो.
वा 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 वा, काय खेळलास तिथं तू?
आम्ही ते व्हॅनिटीमधला टिश्यू घ्यायचं, ते लपवायचं आणि गवसायला सांगायचो.
हो ना.
<laughs> वा वा, हे आम्हाला आत्ता माहीत पडलं.
<laughs> आत्ता कळलं ना, बरोबर ना.
हो.
पण ह्या दोघांची तुला काय कोणती गोष्ट आवडली रे तुझ्या आईबाबांची? सांग त्याच्याबद्दल. काय त्यांनी तुझे काय लाड केले, काय केलं सांग.
केले.
काय केलं लाड केले म्हणजे तुझे?
म्हणजे.
काही दिलं तुला, गिफ्ट दिली, खायला दिलं, काही वेगळं केलं तुझ्यासाठी, काय केलं आठवत नाही? <laughs> बरं, मी आता तनिष्का तुझ्याकडे येतो. तू टेलिव्हिजनमध्ये चांगलं काम करतेस, म्हणजे चाइल्ड आर्टिस्ट म्हणून तू खूप उत्तम काम केलंयस आणि आता मोठ्या पडद्यावर तू दिसतेस. तुझ्यासाठी ही मोमेंट कशी आहे? अगदी काही दिवसांवर ही फिल्म रिलीज होतीये, तुझा अनुभव कसा होता? या दोघांबद्दलही बोल, किंवा एकंदरीतच या फिल्ममध्ये खूप मोठमोठे कलाकार आहेत त्यांच्याबद्दलही सांग.
ही माझी पहिलीच फिल्म आहे. म्हणजे मला खूप छान वाटतं आहे, कारण की आमची पूर्ण टीम पण खूप छान आहे. म्हणजे उर्मिलाताई, भूषणदादा आणि बाकी जे डिरेक्टर्स आहेत आमचे, रॉबिन सर, सिमी सर, त्यांनी खूप सांभाळून घेतलं आणि खूप छान वाटलं मला करताना फिल्ममध्ये काम, कारण आधी मी सिरियलमध्ये काम केलेलं, बट सिरियल आणि मूवी दोघांचंही शूट एकदम वेगळं आहे. म्हणजे खूप छान वाटलं, मजा आली शूट करताना.
ओके. भूषण, मला आणि तुझं कौतुक ह्याच्यासाठी करायचं आहे. मी तुमचा जो ट्रेलर लॉन्च सोहळा झाला त्याला मी उपस्थित होतो आणि तिथं सगळ्यांकडून जास्त कौतुक झालं तर ते तुझं झालं होतं. म्हणजे सगळ्यांनी तुझ्याबद्दल इतके भरभरून बोलत होते, थोडक्यात तू सगळ्यांना जिंकून घेतलं होतं. असं काय तुझ्यात आहे सांग आपल्या प्रेक्षकांना की इतका तू हवाहवासा वाटतोस सगळ्यांना.
<clears throat> म्हणजे एकंदरीत बघितलं तर माझा बोलका स्वभाव आहे, मला बोलावं वाटतं. कोणीही समोर असलं तर मला जाऊन त्यांना माझी ओळख करून देऊन त्यांची ओळख विचारावी वाटते. काहीतरी विचारपूस देवाणघेवाण झाली पाहिजे. आणि सिनेमाचा म्हणजे ह्या सिनेमाची सुरुवात माझ्यापासून झाली, त्याच्यामुळे काही लोकांना रिकमेंड करणं, इतका सुंदर सिनेमा केला आहे. आणि कुठंतरी एक कलाकार म्हणून आम्हा सगळ्यांना वाटतं की एका सुंदर सिनेमाच्या त्या चौकटीत आम्ही सगळे अडकलेलो आहोत आणि आज इतकं सुंदर त्याचा टीजर, 2 गाणी आणि ट्रेलर आला आहे आणि हे सगळ्यांना आवडतं आहे. तर निश्चितच ह्या आमच्या सगळ्या जे काही सहकलाकार आहेत, टेक्निशियन आहेत, तर त्यांना माझं विजन कदाचित आवडलेलं असावं की ह्यानं एका चांगल्या कथेला ह्याच्यावरती सिनेमा झाला पाहिजे. प्रोड्युसरांना ते तितकंच मी पटवून दिलं. दिग्दर्शकांना पण खूप साऱ्या गोष्टींमध्ये माझी मदत झाली. सुधीर कुलकर्णी आणि रॉबिन सरांनी त्याचं सगळं जे काही सोपस्कार आहे संहितेचे, स्क्रिप्टचे, ते त्यांनी केले. आणि मी जे सांगतोय, मी जे बोलतोय, तर त्यांना ते पटलं. आणि एकंदरीत तुम्हाला माहिती आहे की आपलं पटलं तर आपण एकमेकांना चांगलं म्हणतो.
बरोबर.
कदाचित माझं सगळ्यांबरोबर पटलेलं आहे आणि सगळ्यांना मी आवडतोय, तर त्याचं ते त्यातलं गमक असू शकतं.
बरोबर. ओके. प्रसाद ओक आणि मिलिंद शिंदे यांच्यासारख्या कसलेल्या कलाकारांसमोर शॉट देणे हा पहिल्यांदा काही थोडी भीती, नर्वसनेस होता?
वा. हो हो
दोघंही सांगा तुम्ही या प्रश्नात.
हो, नक्कीच. म्हणजे माझा तर वैयक्तिक अनुभव प्रसाददादांबरोबर होता की पहिल्याच दिवशी मी त्यांच्याबरोबर शूट करतो आहे आणि तेही एकमेकांच्या हातात बेड्या टाकलेल्या आहेत.
बर. ओके.
आणि जो माणूस आपण इतक्या दिवस इतके सिनेमे त्यांच्या बघत आलो आहे, म्हणजे कच्चा लिंबू असेल, त्यांना नॅशनल अवॉर्ड आहे, चंद्रमुखी आणि इतकी कामं केलेली आहेत त्यांनी दिग्गज कलाकारांबरोबर, निळू फुले असतील, विक्रम गोखले, श्रीराम लागू, खूप साऱ्या अशा आपल्या जे काही दिग्गज मंडळींबरोबर त्यांनी सिनेमे केलेले आहेत आणि त्यांना आपण पाहिलं आहे स्टेजवर, नाटकात वगैरे सगळीकडं. ह्या सिनेमाचं शूट व्हायच्या अगोदरच त्यांनी धर्मवीर कंप्लीट केला होता आणि त्याचं ते पूर्ण आनंद दिघे साहेबांचा त्यांनी जो रोल केलेला होता, तर त्याचं गारुड पूर्ण महाराष्ट्रभर होतंच. आणि तशात ते माझ्यासोबत स्क्रीन शेअर करतायत आणि माझा आणि त्यांचा हात एकत्र एका बेडीत बांधला आहे. ही तर खूप मोठी धाकधूक मनात चालत होती माझ्या, चालायची. पण शेवटी माझा थोडासा स्वभाव जो घुसबंड्या टाईप आहे मी, की संधी आली आहे आणि आपण बोललं पाहिजे, मैत्री केली पाहिजे आणि एकत्र काम करतो. पण हे झालं माझी बाजू, हे माझ्या बाजूचं. पण हे माणसं मोठे का असतात, हे दिग्गज का आहेत, तर ते आपल्याला सांभाळून घेतात, ह्याच्यात ते दडलेलं आहे.
बरोबर. ते पटकन तुमच्याशी एकरूप झाले. तुझा काय अनुभव होता या दिग्गजांबरोबर किंवा भूषण बद्दलही सांग.
नक्कीच नक्कीच.
भूषणबद्दल बऱ्याच गोष्टी आहेत आणि <laughs> सो प्रसाद सरांसोबत आणि बाकीच्या कलाकारांसोबत फार कमी काम करायला मिळालं, पण मला माहिती होतं की मला भूषणची बायको व्हायचं आहे आणि थोडं दडपण होतं, कारण भूषणने आधी खूप कामं केली आहेत आणि मंजुळे फॅमिलीमधून आहे आणि असं झालं की अरे इतके सुंदर सिनेमा यांनी बनवलेत, हा काम करतो, त्याच्यासमोर मी कमी नाही पडली पाहिजे किंवा मला ते नको आहे की ॲक्टर म्हणून उर्मिलाला म्हणतील की अरे खराब ॲक्टर आहे.
हा, सांग सांग, बऱ्याच गोष्टी आहेत, सांग मग.
सो ते एक दडपण होतं. पण जेव्हा आम्ही ऑन सेट गेलो आणि आपल्याला त्याने पण एक्सेप्ट केलं मला की एका म्हणजे काय होतं की त्याला डाऊट होताच की मी दोन मुलांची आई कशी करेन किंवा बाई कशी करेन, आणि मला थोडं होतं की आत्मविश्वास करू शकते, आपण ॲक्टर आहोत. पण जेव्हा आम्ही ऑन सेट गेलो आणि त्याने मला जेव्हा एक्सेप्ट केलं बायको म्हणून आणि मी त्याला एक्सेप्ट केलं नवरा म्हणून, ते आपोआप होऊन गेलं.
ओके.
म्हणजे सेटवर कुठल्याही गोष्टीला म्हणजे असं झालं नाही की त्याला माझ्याकडून त्रास झालाय आणि मला त्याच्याकडून कुठल्या गोष्टीचा त्रास झालाय. ते इतकं चॅलेंजिंग काही गोष्टी होत्या की चलो हम, म्हणजे आमचं असं व्हायचं की चला आता हे असं करूया, ते तसं करूया, असं करून छान वाटेल. सो असं आमचं दोघांचं ट्युनिंग छान जमलं होतं. आणि अजिबात ते होतं ना की अरे कुठेतरी त्रास होतोय आपल्याला काम करताना, काहीतरी वेगळेपण जाणवतोय, तो त्याच्या कामात दाखवतोय की अरे मी खूप मोठा आहे आणि मग तू अशी, असं कुठेही मला जाणवलं नाही. मला फक्त तेच दिसलं की आपण एकत्र सिनेमा करतोय आणि आपल्याला काम करायचं आहे आणि तुझी त्याची मेहनत आहे, माझी मेहनत आहे, ही मेहनत लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. एवढंच काय तो छान अनुभव होता भूषणसोबत.
भूषण, तू किती दिवसात किंवा किती वेळात हिच्यावर क्लिक झाला? किती तुमची केमिस्ट्री तुला जाणवलं की येस आपली केमिस्ट्री जमली आता?
हो, म्हणजे मुळातच ह्या रोलसाठी मला ज्यावेळेस महेंद्र पाटील, नंदू आचरेकर ह्यांचं सगळ्यांचं चाललं होतं की अरे अशी मराठीतली, आता ती नावं सांगत नाही मी, दोन अभिनेत्री त्या खूप सिनियर आहेत, म्हणजे खूप सिनेमे केलेत, पण त्या माझ्या बायकोच्या रोलमध्ये इझिली जाऊ शकत होत्या, पण त्यांचं नाव असल्यामुळं मी थोडा नर्वस होतो. आणि कुठंतरी पुन्हा कथेची एक बाजू पण होती की ती खूप अशी वयस्कर पण नाही वाटली पाहिजे, आई म्हणून नुकतीच आई नाही वाटली पाहिजे ती नुसतीच. मग ज्यावेळेस उर्मिलाचे फोटो मला आले, त्यांनी पहिल्यांदा विचारलं की, सरांनी विचारलं you know Urmila Jagtap, तर मी म्हणजे नाही म्हणालो. मला फोटो वगैरे पाठवले त्यांनी. आणि ज्यावेळेस एक 5-6 दिवसानंतर समोरासमोर बघितलं तर मी डेफिनेटली म्हटलं हे नाही नाही, ही जाऊच शकत नाही रोलला, माझ्या बायकोच्या रोलला जाऊच शकत नाही आणि तिला दोन मुलं कसं काय असू शकतात.
हीच आहे. ओके, बर. ओ
म्हणजे आता तुम्ही बघितलं, आम्हाला जर डिलीट केलं तर <laughs> या शॉर्टमधून आम्हाला एरेज केलं तर वाटणारच नाही.
वाटणारच नाही.
म्हणजे तनिष्का आणि ते जवळजवळ बहिणी बहिणी वाटतायत. आणि हां, आणि मी असा दिसतोय की माझी मोठी मुलगी लग्नाला आली, तिचं टेन्शन आहे माझ्या चेहऱ्यावर,
अगदी खरं आहे. बरोबर.
असं वाटू शकतं. पण एक सिनेमा माध्यम आहे आणि त्यात एक खूप सुंदर को स्टार म्हणून माझं नशीब आहे की उर्मिला मला लाभली ह्या फिल्मला.
पण आम्ही जेव्हा सेटवर होतो तेव्हा आमचं डिस्कशन झालं होतं आणि तो आत्ता जे बोलतोय ना तो सेटवर पण असंच बोलायचं की काय म्हणजे आपल्या दोघांचं काय कुठेच जुळतंय का, लोक काय म्हणतील. आणि तेव्हा मग आम्ही एक स्टोरी बनवली होती की ह्याचा सेकंड पार्ट असा बनेल की आमचं लग्न कसं झालं असेल, म्हणजे लव्ह मॅरेज झालं असेल, अरेंज झालं असेल. सो अशी एक स्टोरी आहे, तूच सांग आता.
पण भूषण, एक महत्वाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? आपल्या इथला एक रूल आहे, अपोजिट अट्रॅक्ट्स. तेच आहे तुमच्या बाबत. तुम्ही दोघं वेगळे आहात तरी पण तेच लोकांना आवडतं ना?
ट्रू ट्रू, येस, आवडतं, करेक्ट.
हां, म्हणजे आता तिचं टॅलेंट आहे की ती इतकं सुंदर दिसली आणि तिनं निभावला हा रोल, त्याच्यामुळं आणखीनच ती मला म्हणजे आवडायला लागली, म्हणजे की बाबा ही चांगली कलाकार आहे म्हणून, आणि हिनं ते सगळं निभावून नेलं.
बर.
आणि <clears throat> निश्चितच म्हणजे हे अट्रॅक्शन तुम्ही जसं म्हणताय की अट्रॅक्ट आपल्याला दुसरंच टोक करत असते आपण ह्या टोकाला असलो तर. आणि इतकं छान सगळं जुळून आलं आहे की माझी फॅमिली तुम्ही आत्ता बघत असाल की ही पण एकदम मॉडर्न पोरगी, हा असा हा कल्याणचा इतका सुंदर बाळ तो आहे आत्ता.
हो, हा तर किती गोड आहे.
आणि खूप सारे किस्से सेटवरचे, सिनेमात पण खूप सुंदर काम केलं आहे दोघांनी, म्हणजे तनिष्कानं त्यानं इतकं पळायचं होतं, इतक्या म्हणजे टेम्परेचरमध्ये पत्र्याच्या खोलीत आम्ही ते शूट करायचो, खूप गरम व्हायचं.
बर.
पण एक त्यांच्याकडे बघून वाटायचं अरे ही लहान मुलं इतकी सहन करून इतकी पेशन्सली वाट बघत बसतायत पॅकअपची, तर आपण तर एकदम कूल राहिलं पाहिजे. म्हणजे शिकायला तर सगळ्यांकडूनच मिळतं जसं म्हणताय.
बर. बर. ओके.
आणि हा सिनेमा एका अर्थानं की आबालवृद्धांचा आहे, ह्याचं एक प्रचिती आणि याचं एक उदाहरण म्हणजे तुम्हाला आज दिसत असेल मुलाखतीत की एक इतकी छान दोन मुलं आहेत आणि एक दिग्गज कलाकार म्हणजे अनंत महादेवन ही जी काय मंडळी आहेत त्यांपासून सगळ्यांपर्यंत फिल्ममध्ये रोल करतायत.
बर.
म्हणजे याचा अर्थ हा सिनेमा आबालवृद्धांचा आहे.
अगदी. बरं, मला आता अर्जुन सांग, या चित्रपटाचं नाव रीलस्टार आहे, तर मला सांग तू रील बघतोस का रे? कोणती रील बघतोस सांग? काय काय मोबाईलवर काय बघतोस तू?
रील.
रील्स पण कसली रील आवडतात तुला त्यात?
कुठले आवडतात बाळा?
म्हणजे काय काय बघतोस तू? कशा प्रकारची रील बघतो?
गाड्यांचे.
गाड्यांचे बघतोस. बरं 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 बरं.
पण बघतो की
आ आणखी का जे मम्मी किंवा पप्पा दाखवतात ते बघतोस तू? ते बघतोस तू? तनिष्का, तुझं काय आहे, तुझं लायकिंग काय आहे, तू काय बघतेस मोबाईलवर?
डान्स वगैरे, रील्स किंवा असंच नॉर्मल कॉमेडी वगैरे.
ओके. हम्म. हम्म.
ती कथ्थक शिकते.
हं.
ओके, त्यामुळे तू त्या रिलेटेड बघतोस.
हां.
ओके. तुमच्या दोघांनाही मी विचारतो, उर्मिला, आता तुम्ही दोघं, तू उत्तम ऍक्ट्रेस म्हणून पुढे येते, तुमचे चॉईसेस काय असतात रील्स बघण्याचे? का जे फीडमध्ये येतं तेच तुम्ही बघता? काय आवडतं तुम्हाला रील्स?
ऑनेस्टली रील्समधून इतकं शिकायला मिळतं.
हम्म.
म्हणजे काही लोकं अशी आहेत की रँडम काहीतरी बनवत असतात, ते आपल्याला फालतूगिरी दिसतेच.
हम्म. हम्म.
पण काही लोकं, गावातले लोकं म्हणा किंवा शहरातले लोकं म्हणा, ते आपली कला लोकांपर्यंत पोहोचवत आहेत.
हम्म.
आणि मी अशाही रील्स बघितल्यात ज्या आजी गावाकडे कसं पुरणपोळी बनवायची, खरडा कसा बनवायचा, बेसन भाकरी कशी बनवायची, अरे इतकं सुंदर वाटतं आणि ते बघून तोंडाला पाणी सुटतं.
हम्म. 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 हो. येस. येस. हां.
आणि त्या आजीचं जे बोलणं इतकं निरागस असतं, ते ऐकावंसं वाटतं.
खरंय. हम्म. हम्म.
आणि जसं भानुदास आणि अनिता आहे, अशी अनेक जोडपं आहेत गावात जे रँडम व्हिडिओज बनवतात आणि त्यांचं सोशल मीडियावर भांडण पण इतकं क्यूट वाटतं आपल्याला.
हम्म. बर. ओके.
सो हे छान आहे, एंटरटेन तर आपण होतोच रील्स बघून, पण मला एक सांगावंसं वाटतं की रील्स बनवणाऱ्याला फायदा काय?
बरोबर.
जर त्याला जर कळलं ना की म्हणजे रँडम कुणीतरी फेमस होण्यासाठी बनवतो, कुणीतरी म्हणजे काही लोक अशी रीलस्टार असे आहेत ज्याच्यातून पैसा कमवतात.
बरोबर.
म्हणजे इवन मलाही कुणी म्हटलं की तू रील्स बनवते का, तर मला असं वाटतं की अपडेट होण्यासाठी करायला लागेल. आणि दुसरी गोष्ट, रील्समधून पैसे मिळतात, फेसबुकमधून <laughs> पैसे मिळतात.
पैसे.
सो मला ते आत्ता झालंय सुरू आणि मला आत्ता कळलं की रील स्टार रील्स का बनवतात, व्हिडिओज का बनवतात.
ओके, बर. हा.
मला डॉलर सुरू झालेत आत्ता.
वा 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 वा.
एक्झॅक्टली. सो का नाही? आणि फक्त रील्स कसे बनवायचे आणि तुम्हाला कळलं पाहिजे की त्याचा फ्युचर आहे का, म्हणजे लोकांना ते आवडतंय का, तुम्हाला त्याचा फायदा होतोय का, पैसे मिळत आहेत का, मेन महत्त्वाचं पैसे मिळत आहेत का, हे सगळं महत्त्वाचं आहे.
बरोबर. ओके.
त्यामुळे मला माझा अल्गोरिदम जर फिल्म्स मी जास्त बघत असेल तर तोच आहे, किंवा आध्यात्मिक स्पिरिच्युअल काही असेल डोक्यात तर त्याच रील्स माझ्या अल्गोरिदममध्ये येतात.
ओके.
सो असं आहे.
तुझं भूषण, तू काय बघतोस?
हां, मोस्टली तर मी म्हणजे रील्स बघतो कशासाठी, तर मी तिथं इंस्टाग्राम उघडतो ते फनी व्हिडिओसाठी.
बर, ओके.
म्हणजे फनी रिॲक्शन्स असतात, कोणीतरी घसरून पडले, कोणीतरी धडकून पडले, ह्या गोष्टी ज्या असतात. कारण की काय घ्यायचं तिथून, की इतकं भरलेलं आहे, इतकी त्याची वॉकॅबलरी भरलेली आहे इन्स्टाची आणि सगळ्याच गोष्टीची. त्यातून निश्चितच खूप साऱ्या गोष्टी म्हणजे चांगल्या 20% आहेत, 80% तर सगळं असंच भरलेलं आहे, मिनिंगलेस आहे, काय त्याला अर्थ नाही, अशा पण गोष्टी त्यात भरलेल्या आहेत. आणि शेवटी आपण त्यातून, मी तर मुळात एंटरटेन म्हणजे आनंदी राहण्यासाठी, खुश राहण्यासाठी, हसण्यासाठी मी रील्स बघतो.
बरोबर. खूप छान. आपण आता अगदी शेवटच्या टप्प्यात येतो या मुलाखतीच्या. ह्याचे जे निर्माते दिग्दर्शक जे आहेत ते साऊथचे आहेत, पण त्यांनी इतक्या छान पद्धतीने तुम्हाला हॉस्पिटॅलिटी दिली, ती आम्ही ऐकलेली आहे. तुम्ही दोघांनी सांगा की तुम्हाला काय मिळालं त्यांच्याकडून, इतक्या चांगल्या टीमकडून?
मुळात रॉबिन वर्गीस जे ह्या फिल्मचे दिग्दर्शक आहेत, सिमी सर आणि रॉबिन सर हे दिग्दर्शक आहेत, त्यांनी डिरेक्टर DO म्हणून त्यांची नावं दिली आहेत. पण रॉबिन सरांनी ज्या पद्धतीनं हे सगळं केलं, तर तुम्हाला मुळात सांगतो की हे असताना केरळचे आहेत रॉबिन वर्गीस, अमेरिकेत शिक्षण झालेलं आहे, अमेरिकेत डॉक्युमेंटरीज बनवलेल्या आहेत. आणि एवढं सगळं काम असून, एवढा प्रवास असून, आणि मी तर महाराष्ट्रातला सोलापूर जिल्ह्यातून येणारा माणूस, अमेरिकेतला एक माणूस येऊन माझ्यासमोर आणि त्यांच्या आधिपत्याखाली मी मुख्य कलाकार म्हणून काम करतो आहे. ह्यात महत्त्वाचा दुवा असा आहे की मी इतक्या जवळून त्यांना बघितलं की अरे किती म्हणजे कसलाच गर्व नाही, कसलाच त्यांना अहंकार नाही. निदान फिल्म लाईनचा म्हणलं की आपण बघतो की किती ॲटिट्यूड असतो काही लोकांना. एक साधी शॉर्ट फिल्म जरी कुठंतरी एखाद्या फेस्टिवलमध्ये गाजली तरी तो छागय टाईपचा असतो आणि त्याला अहंकार चढतो. इतकी मोठी माणसं आहेत ही, आणि ती अजिबातच तुम्हाला सांगतो की गर्विष्ठ नाही ते नाहीत. तर ते एक शिकायला मिळालं मला की ह्यांच्याकडून काय शिकलं पाहिजे मुळात. दुसरी गोष्ट की सेटवरती कसलाच आरडाओरडा नाही. एकतर त्यांना टेक्निकल टीम सगळ्या त्यांच्या होत्या, DOP त्यांचा होता, फाईट मास्टर त्यांचा होता, त्यांचे असिस्टंट वगैरे सगळे सगळे एडिटर. तर त्यांचं काम त्यांच्या भाषेत जरी होत असलं तरी आरडाओरडा अजिबात नव्हता. एकदम सॉफ्ट स्पोकन, एकदम छान सांगणं. म्हणजे तुम्हाला तुमच्या भाषेत केरळमध्ये त्यांच्या लोकांना ओरडले तर मला येऊन एकदम हळूच आवाजात प्रेमाने बोलले तर असं अजिबात नाही झालं. म्हणजे आपल्याला कळतं की अरे दुटप्पी माणसं आहेत काही, पण नाही, अजिबात नाही. आणि माझे प्रोड्युसर हे तर मॅनहॅटन न्यूयॉर्कचे आहेत, अमेरिकेचे. सिमी सर पण इतके विद्वान आहेत साहित्यात, अभ्यासात. JNU pass out आहेत, डॉक्टरेट पदवी आहे त्यांना, महात्मा गांधींवरती कादंबरी लिहिली आहे त्यांनी. इतके खूप खूप दिग्गज माणसं आहेत.
खूप मिळालं.
आणि शेवटी ही इतकी ज्ञानाने लगडलेली माणसं, म्हणजे जसं फळानं एखादं झाड लगडतं तसं ही ज्ञानाने लगडलेली माणसं आज आम्हाला भेटली आहेत, तर आम्ही खूप नशिबवान आहोत. उर्मिला, मी असेन, ही लहान लेकरंसुद्धा, आणि जेवढे काय कलाकार आहेत, ॲक्टर आहेत, प्रसाद दादा स्वतः त्यांची तारीफ करताना थकतात की हां, ते स्वतः म्हणतात की अरे मी यांच्याकडून शिकलो. ते दिग्दर्शक, स्वतः दिग्दर्शक आहेत, लेखक आहेत, इतके स्टेज त्यांनी गाजवलेले आहेत, इतक्या दिग्गज लोकांबरोबर काम केलं आहे, ॲक्टर लोकांबरोबर, तरी पण ते इतके स्तुती करतात, म्हणजे नक्कीच ही माणसं खरंच खूपच चांगली आहेत, ह्याच्यावरती तरी शिक्कामोर्तब झालेला आहे.
उर्मिला, तुला काय अनुभव आला?
मला रॉबिन सर आणि सिम्मी सर जेव्हा भेटायला आले होते तेव्हा मला कळलं की हे केरळची लोकं आहेत आणि यांना मराठी नाही येत, यांना हिंदीही नाही येत, तर यांच्यासोबत तुला काम करायचं आहे. सो मला असं झालं की कसं, म्हणजे डिरेक्टरला काय हवं आहे ॲक्टरकडून कसं कळणार आहे. पण माझं असं होतं की ठीक आहे, चलो देखते है, यांच्यासोबत काम करण्याची आपल्याला संधी मिळाली आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि प्रत्येकाला साऊथ इंडस्ट्रीमध्ये पण काम करायची इच्छा असते, म्हणजे मराठी तर आहेच आहे आपलं, पण साऊथमध्ये काय असतं, वेगळे पण एक वेगळा टच असतो. सो तो टच बघण्यासाठी म्हणा किंवा तिकडचे लोक काय कसे काम करतात ते बघण्यासाठी, अनुभव घेण्यासाठी मला असं वाटलं की आपण ही फिल्म केली पाहिजे. सेटवर कळायचं नाही काय बोलायचं मल्याळममध्ये, म्हणजे मजेशीर वाटायचं आणि ऐकावंसं वाटायचं की अरे बोला ना, आम्हाला ऐकायचं आहे, कानावर खूप छान. आणि मला असं वाटायचं की यार मला आली पाहिजे मल्याळम, मलाही आली पाहिजे. कधी कधी मध्ये मध्ये मी विचारायचे की याचा अर्थ काय, त्याचा अर्थ काय, म्हणजे असे 5-6 दिवसातून एक दोन एक दोन शब्द मी नवीन शिकली आहे मल्याळम. सो मजा आहे, खूप शिकायला मिळालं त्या डिरेक्टरकडून. कारण एक कळलं की इमोशन्ससाठी गरज नाही आहे भाषेची तुम्हाला किंवा शब्दांची गरज नाही आहे, ते युनिव्हर्सल आहे आणि कला ही युनिव्हर्सल आहे. त्याच्यामुळे आणि फिल्मवरचं प्रेम हे त्यांच्यातही दिसत होतं आणि आपल्या सगळ्यांमध्ये पण दिसत होतं. सो ते एक जमवून आलं आणि एकमेकांना समजावून आम्ही काम केलं.
अगदी.
खूपच छान. म्हणजे मला भूषण तुमच्या दोघांच्या बोलण्यातून काय वाटतं, तुम्ही लवकर मल्याळम सिनेमात सुद्धा आम्हाला दिसाल असं वाटतंय, कारण तुझा मुळात स्वभाव इतका गोड आहे आणि सगळ्यांशी मिक्सअप होणार आहे. मी एक शेवटचाच प्रश्न तुलाच विचारतो आणि थांबतो. मंजुळे हे आडनाव तुझ्या मागं आहे आणि ते आता किती मोठं आहे मी काही वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. तर तो दबाव असतो का तुझ्याकडं? कारण इतकं लोकं तुझं कौतुक करतात, इतकं चांगल्या कलाकृतीमध्ये तुझाही सहभाग आहे, हे सगळं तू कसं हँडल करतोस आणि कशा पद्धतीने तू पुढे जातोयस हे सांग, मग आपण थांबू.
दबाव नाही आहे, दबाव तर बिलकुलच नाही, उलट सपोर्टच आहे, पाठिंबाच आहे ह्या मंजुळे नावाचा, आडनावाचा. आणि ह्यात फक्त माझा खारीचा वाटा आहे. हे नाव मोठं होण्यात माझा खारीचा वाटा आहे किंवा कदाचित त्याच्यापेक्षा पण छोटा असू शकतो, कारण की हे सगळं सैराट फॅन्ड्री झुंड हे करण्यामागं अण्णा स्वतः स्वयंभू आहेत आणि ते मेन त्याचे सर्वेसर्वा तेच आहेत. एक छोटं काम काही त्यांना सहाय्य करणं, असिस्ट करणं हे माझ्याकडून झालं. कदाचित त्यामुळे असेल की दबाव नाही, कारण की ते माझे मोठे बंधू आहेत. कदाचित मला माहीत नाही, पण जर एखाद्या स्टार किड्सला कदाचित दबाव येऊ शकतो की इतकं मोठं, पण माझा माझा प्रवास मी स्वतः आखला आहे आता आणि मी करतो आहे. म्हणजे अण्णांचा तसाही आटपाटचा नाही, नागराज अण्णांचा ह्या प्रोजेक्टशी तसा त्यांचा काही हे नाही की तुम्ही करा, मी तुमच्या पाठीशी आहे, असं त्यांनी कधी म्हणाले नाहीत. आणि मी काहीतरी वेगळं करतो याचा निश्चित त्यांना आनंद आहे. पण हे स्वतःच्या पायावर स्वतः घडवून आणतो आहे आणि ह्याचा मलाही आनंद आहे आणि त्यांनाही आनंद आहे. दबाव तर कुठंच नाही, नक्कीच नाही.
लवकरच तुझी दिग्दर्शक म्हणूनही आम्ही एखादा नवीन सिनेमा बघू शकतो.
नक्कीच नक्कीच नक्कीच. कारण की मी अण्णांचा लहान भाऊ असल्यामुळे त्यांना सतत फॉलो आणि अनुकरण आणि त्यांना बघत आलो आहे, तर का नाही मी त्यांना त्यांच्यापासून इतकं शिकलो आहे. ते कितपत येतं आहे मला दिग्दर्शन किंवा मी लिहितो आहे हे दाखवायला करायला आता वेळ आहे, काही गोष्टी आहेत त्याच्या पाठीमागे. कारण की हे सगळं करण्यासाठी निर्माता हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे फिल्म लाईनमध्ये. कारण की कोणी मी नागराजचा भाऊ आहे म्हणून मला माझ्यावर, माझ्या दिग्दर्शनावर, माझ्या लेखनावर पैसा लावणार नाही. तर ते पहिल्यांदा बघतील की अरे कथा कशी आहे ह्याने लिहिलेली, मला काय येत असेल दिग्दर्शन तर माझं काहीतरी काम मागतील माझ्या शॉर्ट फिल्म किंवा काहीतरी, तर ते माझ्याकडे आहेत. आणि बघूयात येणारा काळ जर जसा रीलस्टार माझ्या नशिबी आला तसा एक दिग्दर्शक लेखक म्हणून मला सिनेमा करण्याची संधी नक्कीच एखादा प्रोड्युसर देईन.
तर रसिको, असं आहे हे रीलस्टारचं कुटुंब खूप छान आहे. तुम्हाला गप्पांमधून कळलंच असेल की किती सगळे हे मनस्वी आहेत हे दोघं बालकलाकार, आणि तुम्ही दोघं तर आता खूप चांगल्या पद्धतीने वाटचाल करताय. तर मला नक्की खात्री आहे की ह्याच्या पुढेही तुम्ही असाच आम्हाला आनंद द्याल. तर आता मी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे तुमच्या या चित्रपटासाठी आणि पुढच्या सगळ्या प्रवासासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा भेटू, पुन्हा बोलू. धन्यवाद.